Welcome to our Takshashila GS Center YouTube channels. I am Deepak sir. We start our lectures. मित्रांनो, आपल्या तक्षशिला GS centre या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या या व्हिडिओजद्वारे खूप साऱ्या प्रश्नांची तयारी त्या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहात की I think 22 December या रोजी तुमची एक्झाम त्या ठिकाणी आहे. त्यामुळेच आपण या ठिकाणी एक वेब सिरीज त्या ठिकाणी, सॉरी, एक व्हिडिओ सिरीज त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, जेणेकरून ज्या NMMS या जी एक्झाम्स आहे आठवीची, त्या ठिकाणी जो विज्ञान हा सब्जेक्ट आहे त्या science या सब्जेक्टमधील खूप साऱ्या क्वेश्चन्सची त्या ठिकाणी आपण तयारी करत आहोत, तोही टॉपिक वाईज. ओके, ते टॉपिक वाईज त्या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे या खूप साऱ्या प्रश्नांची तयारी तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी फार मार्गदर्शक असणार आहे. त्यासाठी तुम्ही आमचे चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, घंटेच्या बटनावर क्लिक, व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर आपणास या व्हिडिओच्या PPT किंवा PDF जर तुम्हाला पाहिजे असेल, PDF link तुम्हाला मी खाली दिलेल्या टेलिग्राम लिंकवर मी प्रोव्हाइड केलेले आहे. तक्षशिला GS centre या ठिकाणी टेलिग्राम हे ॲप जे आहे तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून त्या ठिकाणी या चॅनलला जाऊन सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची PDF त्या ठिकाणी मिळून जाऊ शकेल. ठीक आहे, चला तर आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण नेहमीप्रमाणे एक सुविचार या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुविचार काय आहे? स्वतःची ओळख स्वतः तयार करा, उद्या कोणी म्हणायला नको की याला मी मोठं केलंय. त्यामुळे जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर आपल्याला स्वतःच त्या ठिकाणी परिश्रम घेणं फार आवश्यक आहे मित्रांनो. आणि त्यामुळेच आपण हे परिश्रम घेतले तर आपल्याला यश हे 100% त्या ठिकाणी मिळणार. असा तर प्रेरणादायी विचार आपण घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे मित्रांनो, पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस डॉट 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 असे म्हणतात. ऑप्शन्स मधुमेह, रेबीज, हृदयविकार आणि कर्करोग. याचं योग्य उत्तर असणार आहे कर्करोग. ओके, तर पेशींच्या अनियंत्रित आणि अपसामान्य वाढीस कर्करोग असे म्हणतात आणि त्यास आपण अर्बुद, ओके, हा एक शब्द त्या ठिकाणी लक्षात ठेवा. अर्बुद ज्याला आपण ट्यूमर असं म्हणतो, हे ट्यूमर जे असतं तेच म्हणजे कर्करोग असतो, लक्षात ठेवायचं आहे. कर्करोग, कर्करोगाची कारणं त्या ठिकाणी संभाव्यता बरीच कारणं आहेत, परंतु या ठिकाणी अनुवंशिकता हे एक कारण लक्षात ठेवा, अनुवंशिकता. त्याचबरोबर फास्ट फूड जे आहे हे त्या ठिकाणी कारण असू शकतं, लक्षात ठेवा, फास्ट फूड. त्याचबरोबर अजून एक कारण व्यसन हे देखील असेल त्या ठिकाणी असू शकतं. तंबाखू, दारू, त्याचबरोबर खूप सारे अशी व्यसनं केल्यानंतरही कर्करोग त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि मधुमेह हा रोग इन्सुलिन, ओके, इन्सुलिन लक्षात ठेवा, इन्सुलिन हे जे हार्मोन संप्रेरक आपल्या रक्तामध्ये जर तयार झालं नाही तर त्या ठिकाणी हा रोग होतो. रेबीज हा रोग कशामुळे होतो? तर माकड कुत्रा, मांजर हे प्राणी किंवा ससा असेल, हे प्राणी त्या ठिकाणी चावल्यानंतर रेबीज हा रोग त्या ठिकाणी. टिंबटिंब या डासाचे वास्तव्य प्रदूषित पाणी, गटरी येथे असते. ऑप्शन्स या ठिकाणी 4 आहेत, त्यापैकी क्युलेक्स या ठिकाणी आपल्याला या प्रश्नासाठी उत्तर लक्षात ठेवायचं आहे. क्युलेक्स डास जो असतो त्याचं अस्तित्व दूषित आणि पाणी, गटरी या ठिकाणी असतं. ॲनाफिलिस बद्दल त्या ठिकाणी माहिती जराशी घेऊया. ॲनाफिलिस जो आहे तो मलेरिया रोग प्रसारित करण्यामागं त्या ठिकाणी ॲनाफिलिस डास प्रभावित. त्याचबरोबर एडिस इजिप्ती हा जो आहे तो डेंग्यू या रोगासाठी एडिस इजिप्ती या डासाला त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. एडिस अल्फोपिक्टस असा कोणताही डास त्या ठिकाणी नाही. क्युलेक्स डासाबद्दल माहिती घेऊ. यामुळे काय होतं तर हत्ती रोग त्या ठिकाणी होतो, लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये कोणते कोणते विषाणू किंवा जीवाणू, सॉरी विषाणू नाही, यांच्यामध्ये कोणते कोणते जीवाणू आदिजीव असतात त्यामुळे हा रोग होतो. मलेरिया याच्यामध्ये असतो प्लाझ्मोडियम वायवॅक्स, हे लक्षात ठेवायचं आहे. प्लाझ्मोडियम वायवॅक्स. हत्ती रोग याच्यामध्ये वुचेरिया हा विषाणू त्या ठिकाणी असतो, लक्षात ठेवा. डेंग्यू याच्यामध्ये एडिस इजिप्तीमध्ये फ्लेवी व्हायरस हे या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं. चला तर पुढच्या प्रश्नाकडे. डॉट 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 ग्रंथीमुळे निर्माण होणारे इन्सुलिन हे संप्रेरक रक्तातील शर्करेच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवतं. 4 ऑप्शन्स आहेत, त्यापैकी स्वादुपिंड या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. <clears throat> स्वादुपिंड योग्य उत्तर असणार आहे. तर स्वादुपिंडमध्ये असणाऱ्या बीटापेशी ज्या असतात तर त्या इन्सुलिनची निर्मिती करतात. हा एक नवीन प्रश्न त्या ठिकाणी तयार केला मी. इन्सुलिनची निर्मिती कोण करतात तर बीटापेशी करत असतात, हे लक्षात त्या ठिकाणी ठेवायचं आहे. मूत्रपिंडामध्ये कोणती ग्रंथी असते? मूत्रपिंडाच्या वरती असते ग्रंथी, त्याच्या आतमध्ये नसते, तर ती लक्षात ठेवायची आहे आपल्याला. अधोवृक्क ग्रंथी, अधोवृक्क ग्रंथी. पिट्युटरी ग्लँड, या पिट्युटरी ग्लँड कुठं असते तर मेंदूमध्ये असते, लक्षात ठेवा. मेंदूच्या बरोबर मध्यभागी असते. आणि शरीरातील सर्वात लहान ग्रंथी, सर्वात लहान ग्रंथी कोणती असं विचारला प्रश्न तर पियुषिका ग्रंथी, यालाच पियुषिका ग्रंथी असं देखील म्हणलं जातं. त्याचबरोबर हिला अजून एक म्हणलं जातं मास्टर ग्लँड असंही म्हणतात किंवा मास्टर ग्रंथी असं देखील त्या ठिकाणी म्हणलं जातं, कारण सर्व ग्रंथींवर कंट्रोल किंवा नियंत्रण ठेवायचं काम ही पियुषिका ग्रंथी करत असते. कॅन्सरच्या उपचारासाठी टिंबटिंब ही औषधी वनस्पती आहे. ओके, त्याचं योग्य उत्तर आहे सिंचोना झालेला आहे, टायपिंग मिस्टेक, सिंकोना, लक्षात ठेवा सिंकोना हे याचं योग्य उत्तर असणार आहे. कडुनिंब अडुळसा, अडुळसा कशावर असतं तर खोकला, खोकला ओके, कफ त्याला आपण म्हणतो, खोकल्यावर असतं औषधी. त्यानंतर हे कडुनिंब जे असतं, मधुमेह लक्षात ठेवा, मधुमेह. सदाफुली आयुर्वेदामध्ये खूप सारा याचा उपयोग आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या रोगांमध्ये सदाफुली उपयोगाला त्या ठिकाणी येत असते. गटात न बसणारा शब्द ओळखा. प्लेग, एड्स, कॉलरा, क्षयरोग. हा एक महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी तयार झालेला आहे बघा, कारण प्लेग ह्या रोगाबद्दल तुमच्या पुस्तकमध्ये दिलेली नाही आहे माहिती, त्यामुळे हा प्रश्न झालेला आहे इम्पॉर्टंट. एड्स, कॉलरा, क्षयरोग याबद्दल बरीच माहिती तुमच्या पुस्तकमध्ये दिलेली आहे. मग याबद्दल जरा या प्रश्नाचा आपण पोस्टमॉर्टम करू टाका. ओके, प्लेग बघा, प्लेग, एड्स, कॉलरा आणि क्षयरोग याचं योग्य उत्तर आपलं असणार आहे एड्स. ओके, एड्स कसं काय बरं जर आपण पाहू जरा असं. एड्स हा रोग कशामुळे होतो? HIV virus जो आहे विषाणू यामुळे होतो. कॉलरा हा कशामुळे होतो? तर हा जीवाणूमुळे होतो, जीवाणूमुळे होतो. कुठल्या जीवाणूमुळे होतो असा प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे विब्रिओ कॉलरी. हे त्याचं योग्य उत्तर आहे विब्रिओ कॉलरी, विब्रिओ कॉलरी. त्यानंतर क्षयरोग, क्षयरोग कशामुळे होतो? हा देखील जीवाणूमुळे होतो. जीवाणूमुळे मध्ये कुठला जीवाणू? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुली, मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुली हे नाव त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता प्लेगचं बघूया, कारण प्लेग तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं नाही. प्लेग हा रोग कशामुळे होतो? प्लेग देखील जीवाणूमुळे असणारा होणारा रोग आहे, लक्षात ठेवा. लक्षात ठेवायचं आहे यर्सिना पेस्टिस, यर्सिना पेस्टिस हे योग्य त्या ठिकाणी उत्तर लक्षात ठेवा. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? एड्स, कारण बाकीचे सगळे जे आहे ते जीवाणूमुळे होतात आणि एड्स हा रोग या ठिकाणी HIV मुळे होतो म्हणून लक्षात ठेवा. 2009 मध्ये मेक्सिको या देशामध्ये पहिला रुग्ण जो आहे त्या ठिकाणी सापडला, म्हणून हा देश लक्षात ठेवा. ओके, स्वाईन फ्लू या आजारासाठी. स्वाईन फ्लू कशामुळे पसरतो? मानव व डुक्कर यामुळे होतो. तर त्यामध्ये विषाणू कोणता आहे? Influenza A, influenza A. Okay, यामुळे टिंबटिंब हा रोग होतो. याचं योग्य उत्तर असणार आहे पटकी. पटकीलाच आपण कॉलरा असं देखील म्हणतो. ओके, आणि आता हा प्रश्न मी आपण चर्चा केलेला आहे. हा कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे. प्रश्नामध्ये दिलेलाच आहे आपल्याला, जीवाणूमुळे होणारा रोग, जीवाणूमुळे होतो. क्षयरोग हा कशामुळे होतो? जीवाणू, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युले त्याचं नाव आहे. कावीळ, कावीळ आता हा कशामुळे होतो? तर विषाणूमुळे, लक्षात ठेवा. विषाणू कुठले आहेत? A B C D E हे 5 विषाणू त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. हा गवन, ह्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ जरा. डिसेंट्री असं त्याला म्हणतो. ओके, कशामुळे होतं हा रोग? तर शिगेला बॅसिलस, शिगेला बॅसिलस. अमेरिकेत डॉट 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 अमेरिकेत डॉट डॉट टक्के जेनेरिक औषधांचा वापर केला जातो. 80% त्या ठिकाणी जेनरिक औषधांचा वापर होतो, हे लक्षात ठेवा. आपल्या भारतामध्ये पुरेसे जेनरिक मेडिसिन बद्दल माहित देखील नाही आहे, कारण आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त ब्रँडेड औषधे जी आहेत त्या ठिकाणी बाय केले जातात. ओके, <clears throat> त्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी 15 जुलै, त्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी 1 जुलै 2015 पासून जन औषधी योजना, जन औषधी योजना, जन औषधी योजना ही योजना त्या ठिकाणी सुरू केली. आणि याच्यामुळे काय होतात तर खूप साऱ्या लोकांना कमी खर्चामध्ये जास्त योग्यशीर अशी औषधं त्या ठिकाणी मिळतात, हे लक्षात घ्या. ओके, त्या ठिकाणी तुम्ही औषधं परचेस करू शकताय. जसे की अधिक 100 रुपयाचा जर मेडिसिन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 10 ते 20 रुपयाला त्या ठिकाणी तेच मेडिसिन्स मिळतं, हे लक्षात घ्या. त्यामुळं जास्तीत जास्त आपण जनौषधी योजनेचा त्या ठिकाणी फायदा घेतला जाईल पाहिजे. म्हणजे आपल्या या प्रश्नामधून आपण जनतेला देखील आपण त्या ठिकाणी सांगूया की बाबा जनऔषधी त्या ठिकाणी परचेस केला तरी काही हरकत त्या ठिकाणी, ब्रँडेड औषधे फार महाग असतात आणि समजा 1000 रुपयाचं जर तुम्ही औषध घेतला आणि जनऔषधी घेतला तर या ठिकाणी 100 ते 150 रुपयाला तेच औषध त्याच क्वालिटीचं त्या ठिकाणी मिळतं, हे लक्षात घ्या. त्यामुळं जनऔषधी योजनेचा पुरेपूर त्या ठिकाणी आपण फायदा घेऊ शकतो. नॉट या संप्रेरकाचे प्रमाण कमी झाल्यास शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही. ऑप्शन्स खूप सारे आहेत त्या ठिकाणी, इन्सुलिन हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर मगाशी आपण पाहिलं इन्सुलिन्स आपल्या कुठे तयार होतं तर स्वादुपिंड. स्वादुपिंड जी आहे ही ग्रंथी आहे, या ग्रंथीमध्ये हे तयार होतं. तर ग्रंथीमध्ये कुठे होतं, बीटा पेशी ज्या असतात त्या बीटा पेशीमध्ये हे होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. स्वादुपिंड ही आपल्या शरीरातली सेकंड लार्जेस्ट ग्लँड आहे, लक्षात ठेवा, सेकंड लार्जेस्ट ग्लँड. ओके, मग फर्स्ट कोणती आहे, फर्स्ट आहे लिव्हर. हा, मग स्मॉल कोणती आहे, मग स्मॉल आहे सगळ्यात लहान असते पिट्युटरी ग्लँड, पिट्युटरी ग्लँड पियुषिका ग्रंथी असते, लक्षात ठेवा. चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता यामध्ये आपण प्रश्न तयार करूया. अल्डोस्टेरॉन, अल्डोस्टेरॉन हे सेक्स हार्मोन आहे, लक्षात ठेवा, सेक्सच्या संदर्भात असते आणि हे मेल आणि फिमेल दोन्हीमध्ये असते. ऑक्सिटोसिन, ऑक्सिटोसिन हे दोन्हीमध्ये असते आणि लक्षात ठेवायला आपण लव हार्मोन असं देखील म्हणतो. फार महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी, लव संप्रेरक असं त्याला आपण म्हणू शकतो. आणि हे कुठं तयार होतं तर हे पण पियुषिका ग्रंथी जी आहे तीच त्या ठिकाणी तयार करते. इस्ट्रोजन ओनली फिमेल मध्ये असतं, हे लक्षात ठेवा, म्हणजे स्त्रियांमध्येच असतं. आणि हे MC जे असते, मेन्स्ट्रुएशन सायकल जे आहे त्याला ऋतुचक्र असं म्हणतो, त्याला कंट्रोल, त्याला नियंत्रणामध्ये ठेवायचं काम हे एस्ट्रोजन करत असतं, लक्षात ठेवा. हत्ती रोग टिंबटिंब या डासाच्या मादीमुळे होतो. 2022 ला विचारलेला हा प्रश्न आहे हत्ती रोगावर. तर योग्य उत्तर आहे क्युलेक्स. ॲनाफिलिसचा आपण पाहिलेला आहे, पाठही झालेला आहे आपल्याला. ॲनाफिलिसमुळे काय होतो, हिवताप होतो, लक्षात ठेवा. ओके, एडिस इजिप्तीमुळे काय होतो, डेंग्यू रोग होतो. आणि डेन हे काय आहे, यामध्ये असणारा व्हायरसची स्पेसिस आहे. टिंबटिंब हा रोग इन्फ्लुएन्झा ए विषाणूमुळे होतो.
हिवताप, AIDS, dengue, swine flu. Swine flu 2009, 2009 Mexico देश, मेक्सिको देश लक्षात ठेवा. आणि इन्फ्लुएन्झा ए, ओके, हा विषाणू लक्षात ठेवा, या विषाणूमुळे हा रोग होतो, लक्षात ठेवायचा. डेंग्यू बघितला आत्ताच, एड्स बघितला आपण. ह्याच्यावर टेस्ट कुठली केली जाते सांगा बघूया. एलिजा, एलिजा ही टेस्ट आपण त्या ठिकाणी केली जाते, हे आपण लक्षात ठेवा. त्यानंतर हिवताप, हिवताप त्याला आपण काय म्हणतो, विषम ज्वर असं म्हणतो. यासाठी टेस्ट कुठली असते, विडाल. आपण मागील व्हिडिओमध्ये याबद्दल चर्चा केली होती. या रोगाला जलसंत्रास असेही म्हणतात. स्वाईन फ्लू, डेंग्यू, रेबीज, अतिसार. याचं एक उत्तर आहे अतिसार. या प्रश्नाचं पोस्टमॉर्टम करूया मित्रांनो. अतिसार याचे खूप सारे नाव, याचं योग्य उत्तर आहे अतिसार. याचे खूप सारे त्या ठिकाणी नावं आहेत, आपण लक्षात ठेवूया जरा. नाव आपण जरा असं काय करूया, रिमाइंड करूया आपण. ओके, बघा याची नावं काय काय आहेत, अमांश, अमांश. त्यानंतर याचं नाव आहे हगवण. त्याचबरोबर याला आपण डिसेंट्री असं म्हणतो, डिसेंट्री. याला त्याचबरोबर अमांश, हगवण, डिसेंट्री, अतिसार, डायरिया असं देखील म्हटलं जातं, डायरिया. आणि दुसरे एक नवीन नाव जे माहित नाही कोणाला, जलसंत्रास असं पण म्हणतात. मग हा कशामुळे होतो तर त्या लक्षात ठेवायचं, अँटामिबा हिस्टोलिटिका, अँटामिबा हिस्टोलिटिका याच्यामुळे होतो, लक्षात ठेवा. त्यानंतर ना अजून कोण आहे, शिगेला बॅसिलस, शिगेला बॅसिलस. जागतिक मधुमेह दिन 14 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी आणि एक दिवस असतो लक्षात ठेवा, त्याला आपण चाइल्ड डे असं म्हणतो, चाइल्ड डे. 14 जून जे आहे त्या दिवशी जागतिक रक्तदान, जागतिक रक्तदान दिन. 29 सप्टेंबरला काय असतं तर जागतिक हृदय रोग. नंतर 1 डिसेंबर जो आजच तारीख आहे बघा, आज तारीख आहे 1 डिसेंबर, ओके. आणि आजच्याच तारखेला आपण व्हिडिओ अपलोड करतोय, म्हणजे आजच्या तारखेला कोणता दिवस असतो तर हे लक्षात ठेवा, एड्स डे असतो. तुमच्या पुस्तकात याबद्दल दिलेलं नाही एड्स डे बद्दल, त्यामुळं लक्षात ठेवा हे 1 डिसेंबर रोजी काय असतं, एड्स डे असतो, लक्षात ठेवा. अँजिओप्लास्टी, स्टेटस टाकणे, पेसमेकर बसवणे, बायपास सर्जरी या सर्व उपचार पद्धती टिंबटिंबद्वारे उपयुक्त ठरतात. डायरेक्ट उत्तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. हृदयविकारासाठी पण कर्करोगाबद्दल जरासं निदान आणि उपचार या दोन पद्धतींबद्दल जर चर्चा करू. निदानमध्ये बघा कोणत्या कोणत्या असतात, Biopsy, CT scan, MRI scan, mammography ह्या ज्या आहेत ह्या निदान आहेत, ओके, कर्करोगामध्ये. आणि उपचार बघा कोणते आहेत, रसायनोपचार, किरणोपचार, आणि शल्यचिकित्सा. शल्यचिकित्सा हे या ठिकाणी लक्षात ठेवा, कारण हे फार महत्वाचं आहे. IMP करून ठेवा या प्रश्नाला. ओके, हे बाकीच्यांचं आपण काय पाहिलेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न जरा नवीन वाटतो. पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ओके, डायरेक्ट उत्तर सांगतोय, विषमज्वर चुकीचं आहे लिहायचं, म्हणजे बाकीचे तीन बरोबर आहेत, तीन बरोबर आहेत आणि एक जे आहे हे चुकीचं असणार आहे. मग डायरेक्ट उत्तर सांगतोय, मग बाकीचं पोस्टमॉर्टम करू. बघा, विषमज्वर, विषमज्वर या रोगासाठी BCG लस दिली आहे, एकदम चुकीचं आहे. ओके, BCG लस जे आहे हे कशासाठी? TB साठी दिली जाते. हा, हे मी पहिल्या मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं. लॉंग फॉर्म पण आपण पाहिला होता BCGचा. BCGचा लॉंग फॉर्म होता बॅसिलिस कॅल्मेट गुराणी. जीचं काय? गुराणी. चला, पटकी, पटकीचं काय? या रोगासाठी कॉलरा प्रतिबंधक लस आहे, राईट, it's okay. अतिसार, अतिसारासाठी काय? ORS दिलं जातं. ORS चा लॉंग फॉर्म सांगा. ORS चा oral rehydration solution. Rehydration solution कसं केलं जातं? पाणी घेतलं जातं एक, ओके, वॉटर, साल्ट, थोडंसं शुगर आणि हे सगळं मिश्रण असतं, तेच म्हणजे ORS असतं, लक्षात ठेवा. क्षय या रोगासाठी डॉट उपचार बरोबर आहे. ओके, क्षय रोगासाठी डॉट उपचार केला जातो आणि याच्यासाठी कुठली लस आहे? BCG लस ही याच्यासाठी असते, विषमज्वरसाठी नसते. एडिस इजिप्ती प्रकारच्या डासामार्फत टिंबटिंब हा संसर्गजन्य रोग पसरतो, सर्वांना माहित आहे. एडिस इजिप्ती डेंग्यू पसरतो. ओके, हे उत्तर बरोबर आहे. याच्यामध्ये व्हायरसचं नाव सांगा, flavi virus, flavi 1014 ही स्पेसिस आहे, लक्षात. Swine flu, influenza, influenza A, अतिरेक क्युलॅक्स डास. ओके, हिवताप माहिती आहे तुम्हाला सर्वांना. याच्यामध्ये कुठला डास येतो तर ॲनाफ्लेस. ॲना चावल्यानंतर रेबीज या आजाराची लक्षणे केव्हा दिसतात? 90 ते 175. उत्तर डायरेक्ट सांगतो मी, 90 ते 175ला. 2019च्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला हा प्रश्न दिसेल. 90 ते 175 रोजी, म्हणजे सॉरी डेज जे आहेत या डेज मध्ये तुम्हाला रेबीजची लक्षणं दिसतात. कशी दिसतात बरं, काय असतात लक्षणे याची? तर अशी अतिशोक्ती करत वागणं. हा अतिशोक्ती करत वागतो ज्याला चावलेला आहे तो कुत्रा, म्हणजे पिसाळल्यासारखं. त्यानंतर ना काय त्याला ताप येते. ओके, अशी कॉमन लक्षणं. आणि सर्वात महत्वाचं लक्षण आहे हायड्रोफोबिया. हायड्रोफोबिया, हायड्रो म्हणजे काय? जल, आणि फोबिया म्हणजे काय? भीती. ओके, म्हणजे पाण्याची भीती वाटते या ठिकाणी, लक्षात ठेवा. हा, आणि एक जरा याच्यावर प्रश्न बघा, तुमच्या पेपर पुस्तकमध्ये नाही, हा कोणत्या व्हायरसमुळे होतो? हा व्हायरस लक्षात ठेवा, रॅबिडो व्हायरस, रॅबिडो व्हायरस, रॅबिडो व्हायरस किंवा त्याला रेबीज व्हायरस असं पण म्हणतात. असं जर विचारलं तर असं पण लिहायला यायला पाहिजे. ओके, इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यास रक्तातील शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही, या विकाराला टिंबटिंब म्हणतात. उत्तर डायरेक्ट सांगतो, मधुमेह, कारण हे आपण पाहिलेलं आहे अगोदर. जरा याचं पोस्टमॉर्टम करू तर आपण बघा, इन्सुलिन कुठं तयार होतं बघू. स्वादुपिंड.
स्वादुपिंड जी सेकंड लार्जेस्ट ग्लँड आहे. स्वादुपिंडामध्ये कुठल्या पेशी? बीटा पेशी. बीटा पेशीमध्ये होतं, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये काय होतं तर इन्सुलिन तयार होतं. आणि हे काय करतं, रक्तातील शुगर जे आहे ग्लुकोज ला नियंत्रणामध्ये ठेवतो. ग्लुकोजचं रेणुसूत्र तुम्हाला माहिती आहे का? C6H12O6, हे पण लक्षात असते. ओके, चला ह्याच्यामध्ये बीटा पेशी असतात, अल्फा पेशी एक असतात बघा, त्या काय करतात माहिती आहे का तुम्हाला? अल्फा सेल्स असतात, त्या काय करतात माहिती आहे? ग्लुकॅगॉन हा संप्रेरक आहे ते तयार करतात. ग्लुकॅगॉन काय करतं माहिती आहे तुम्हाला? ग्लुकॅगॉन जे असतं, एक्स्ट्रा ग्लुकोज जे आहे, ओके, एक्स्ट्रा ग्लुकोज जे आहे त्याचं रूपांतर ग्लायकोजन मध्ये करतं. आणि ते कुठं साठते म्हणजे यकृतमध्ये साठतं, यकृतमध्ये जाऊन साठते. आणि यकृताला आपण काय म्हणतो माहिती आहे का? यकृताला बघा त्यासाठी काय म्हणतात, यकृताला त्यासाठी ग्लुकोजचं गोदाम, ग्लुकोजचे गोदाम असं देखील म्हणलं जातं. म्हणजे कितीतरी प्रश्न आपण या ठिकाणी तयार करू शकतो. द्वेष हे रोगाचे महत्वाचे लक्षण आहे. मगाशी जे तुम्हाला मी सांगितलं तेच आहे बघा, रेबीज रोगाचं लक्षण जलद्वेष म्हणलंय. मी मगाशी तुम्हाला हायड्रोफोबिया असं म्हणलं होतं ना, तोच हायड्रोफोबिया म्हणजे जलची भीती, पाण्याची भीती त्या ठिकाणी वाटते. 90 ते 175 डेज लक्षण लक्षात ठेवा. व्हायरस सांगितला मी तुम्हाला, रॅबिडो. 29 सप्टेंबर या दिवशी जागतिक डॉट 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 दिन साजरा केला जातो. जागतिक हृदय दिन साजरा केला जातो, लक्षात ठेवायचे. ओके, 7 एप्रिलला कोणता दिवस असतो? 7 एप्रिलला आरोग्य दिन असतो. कारण का WHO ची स्थापना त्यावेळी झाली. WHO म्हणजे काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना. याचं मुख्यालय कुठं आहे? जिनेवा, जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये. केंद्रकी पेशीचा आकार टिंबटिंब असतो. बघा प्रश्न फार महत्वाचा आहे, फिरवून विचारलाय, बाकीचं काय नाही. आधी केंद्रकी पेशीचा आकार टिंबटिंब असतो. Micrometer, micrometer, nanometer, nanometer. Nanometer कोणाचं असतं? व्हायरस, त्यामुळे इथे गेलंच. ओके, पेशी किती आहेत? दोन प्रकारच्या, आधी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. आधी आणि एक दृश्य, दृश्य केंद्रकी. आधी केंद्रकी असणार म्हणजे त्या खूपच लहान असणार, लहान. ओके, पण ह्या व्हायरसचं असते, लक्षात ठेवा. आधी केंद्रकीमध्ये मग कोण येतात? आधी केंद्रकीमध्ये जीवाणू येतात, माहिती आहे आपल्याला, जीवाणू येतात. आणि जीवाणूंचा आकार काय असतो? 1 ते 10 मायक्रोमीटर. त्यामुळे याचं योग्य उत्तर काय असणार आहे? 1 ते 10 मायक्रोमीटर. दृश्य केंद्रकी एक पेशीय सजीवांचा समावेश टिंबटिंब सृष्टीमध्ये केला जातो. व्यवस्थित लक्ष दिला तर तुम्हाला हा प्रश्न समजेल, कारण का पंचसृष्टीत वर्गीकरण केलं होतं रॉबर्ट व्हिटेकरनं. ओके, पंचसृष्टी बघा कसं केलं होतं, तर एक लक्षात ठेवा इथं आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी असं केलं होतं. आदी केंद्रकीमध्ये एकपेशीय असं केलं, एकपेशी. आणि ह्याच्यामध्ये काय केलं होतं, एक पेशीमध्ये काय केलं होतं, मोनेरा. हा, आणि दृश्य केंद्रकीमध्ये बघा काय होतं, एक पेशी पण होते आणि बहुपेशी पण होते, बहुपेशी. आणि एक पेशीमध्ये काय होतं, प्रोटिस्टा.
प्रोटिस्टा. मग प्रश्न काय विचारला बघा, दृश्य केंद्रकी एक पेशी म्हणजे दृश्य केंद्रकी एक पेशीमध्ये सजीवांचा समावेश होतो, प्रोटिस्टा. ओके, म्हणजे याचं एक उत्तर आहे प्रोटिस्टा. लक्षात think this is the last question of this video. पुढीलपैकी असत्य जोडी ओळखा. 2021 ला प्रश्न विचारलाय बघा, हा इम्पॉर्टंट असेल. मानव इन्फ्लुएन्झा विषाणू, ओके, म्हणजे कोणता विषाणू कोणास कारणीभूत आहे ते सांगितलं, कोणाला इन्फेक्टेड करू शकतो. इन्फ्लुएन्झा विषाणू मानवाला 100% करतो, कारण का स्वाईन फ्लू. बॅक्टेरियोफेज विषाणू काय करतो, जीवाणूंना खाऊन टाकतो, बरोबर आहे. पण वनस्पती टोमॅटो विल्ट जीवाणू, राईट, टोमॅटोवर कुठला विषाणू पडतोय, सॉरी जीवाणू पडतो, विल्ट, हे वनस्पतीच्या संदर्भात आहे, बरोबर आहे. त्यानंतर पिकोर्ना विषाणू, तंबाखू, तंबाखू नाही, सॉरी तंबाखू नाही, इथं काय येणार, गुरे, गुरांवर काय येतं तर पिकोर्ना विषाणू रोग निर्माण करतो. तर तंबाखूच्या बाबतीत काय, तंबाखूच्या बाबतीत मोझॅक हा विषाणू लक्षात ठेवा, कोणावर पडतो, तंबाखूवर पडतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, वनस्पतीवरील सगळ्यात पहिला संशोधन केलेला कोणता विषाणू असेल तर हा मोझॅक विषाणू. अशा प्रकारे आपण खूप साऱ्या प्रश्नांची या व्हिडिओमध्ये तयारी करून घेतलेली आहे आणि याचे प्रश्न फारच तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येतीलच. NMMS exam, त्याचबरोबर कुठल्याही परीक्षा तुमच्या असतील, शालेय परीक्षा असतील, विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा असेल, त्याचबरोबर बालवैज्ञानिक परीक्षा असतील त्या संदर्भामध्ये, किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत MPSC, त्याचबरोबर UPSC, त्याचबरोबर SSC, staff selection, one day exam, government exam, कोणत्याही प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला यातील प्रश्न निश्चितपणे दिसतात. ओके, ठीक आहे. आमच्या थोडक्यात आमच्याबद्दल माहिती आहे. तक्षशिला क्लासेस इयत्ता 5वी ते 10वी गणित, विज्ञान, इंग्रजी या ठिकाणी आम्ही क्लासेस घेते. कोणाला जर ऑफलाईन बॅचेस जॉईन करायचे असतील तर त्या ठिकाणी हा माझा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. माझं नाव आहे दीपक खंडागळे सर. ओके, या ठिकाणी नंबर दिला आहे, तुम्ही अवश्य कॉल त्या ठिकाणी करू शकता. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, त्यासाठी आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.